नमस्कार. आज यात्रेचा पहिलाच दिवस आहे. आम्ही देवदर्शन घेऊन आलो.
हॅलो, मी माझी वॉच बंद करते.
या ठिकाणी मुलांचे खेळ चालू झालेत. तुम्ही पण बघा हे काय खेळतायत ते.
हॅलो. हा, हॅलो हॅलो. शिवाजी महाराज, तिथं ना राक्षस आले तर वाघ नखाने मरतात, तलवारीने नाही मरत. ठीक आहे. हम्म? पण तलवारनी पण मारू शकतो काय? बर, कट. वाघ नख पंजा. अरे तू आईस्क्रीम खोटं खोटं. अरे माझं तू काय?
माझी चुलत बहीणसुद्धा यात्रेला आली होती.
हो, काय नाही, निवांत. मी आले बघ, कालच आली आहे. हम्म, तू कशी आहेस? मस्त, मी पण.
तर या ठिकाणी वहिनींच्या पोळ्या सगळ्या बनवून झालेल्या आहे. नैवेद्य गेलेला आहे. इतक्या सगळ्या पोळ्या या दोघींनी बनवलेल्या आहेत.
तेलाच्या पोळ्या लाटतोय असं.
या तेलावरच्या पोळ्या आहेत. आमच्या इकडे याच पद्धतीने तेलावर अशा पोळ्या लाटल्या जातात.
आंबा आता
सगळ्या पोळ्या एकदम मस्त फुगलेल्या होत्या आणि किती सुंदर दिसत आहेत बघा. तर या ठिकाणी मावशींनी सुद्धा थोडे उंडे भरून दिलेले आहेत आणि या दोघींनी पोळ्या सगळ्या लाटून भाजून घेतलेल्या आहेत.
चांगल्या येतात ना पोळ्या?
हे बघा, या पद्धतीने या पोळ्या झालेल्या आहेत.
मस्त येतात आहे का नाही?
भारी येते.
सगळ्या फुगल्यात एकदम.
हम्म. एक नंबर झाली त्या.
हे बघा आता तेलावरची पोळी टाकायची चाललेली आहे.
हम्म. हम्म.
नजर लागली हो तुझी.
नजर लागली होय.
मग सांग.
ही बघा, हीच ती थोडीशी फाटलेली पोळी, पण तरी पण किती टम फुगते आता बघा. या साईडने मी तुम्हाला दाखवते,
ठीक.
हे झाकलंय फक्त, इथलं होल झाकलंय फक्त.
एकदम टम फुगली आहे. जिथं थोडंसं फाटलं आहे त्याच ठिकाणी त्यांनी थोडं दाबून धरलं आहे.
चपाती.
मस्त फुगली.
एकदम टम फुगली आहे बघा ही पोळी. नेमका व्हिडिओ बनवतानाच ही पोळी फाटली होती.
मस्त येतात हं वहिनी पोळ्या.
सगळ्या पोळ्या यांच्या एकदम मस्त आलेल्या होत्या.
बघा बरं,
मस्त लागतंय हा.
हे बघा एवढे लाटून ठेवले. हे पुरण आहे अजून.
बापरे, इतक्या परत ह्या.
आमटी दाखवा, आमटी दाखवा, ते डबा दाखवा कुरडे भातोडेचा.
होय, कुरवडे भातोडे पण झाले होय.
हो काय, हो काय, ते मग सगळं झालं, जेवायला फक्त बसायचं राहिलंय आता.
होय, नैवेद्य केलं ना.
आमटी घ्या.
बापरे, भरपूर आमटी केली आहे. किती ती पाच एक लिटर तरी असेल.
आणि हो का, इथं येलो आमटी आहे, ती पण आणि आमटी केल्या पोरांसाठी.
किती लिटर बघू आणि आमटी. होय.
तो पण डबा खाली अं, कुरड्या भातोड्याचा आहे.
हा, आणि ह्यात भात आहे होय.
कुकर भरून भात आहे, ह्यात भात आहे.
बर, पापडाचा फुल डबा भरून आहे मस्त पैकी.
म्हणून आम्ही आताच करून ठेवलंय, म्हणून आम्ही आताच करून ठेवलंय.
आता निघालास का पुण्याला?
नाही जावा तुम्ही ना मंदिरी, तुम्हाला न्यायसाठी केलंय बाई.
तर आता आम्ही निघालोय यात्रेमध्ये, अं, देवाचं दर्शन घ्यायला निघालोय यात्रेमध्ये. तर आता अं, तिथे विस्तवावरून चालायचा कार्यक्रम असतो, तर तो पाहूया आपण कसा आहे ते. तर त्यासाठी आम्ही घरातून सगळे निघालोय, दोन मावशी आणि मी निघालोय.
मी ठेवते, तुम्ही काढा.
तर यात्रेला जाणार आहे आणि तिथला तो विस्तवावरून चालण्याचा जो कार्यक्रम आहे तो बघणार आहे. चला तर मग आता जाऊया आपण. हे आमचे अण्णा आहेत, माझे आजोबा आहेत.
अठ्ठ्याण्णव वर्ष वय.
अठ्ठ्याण्णव वर्ष वय आहे यांचं.
आता हे आलेत आमच्याकडे, हे आमचे काका आहेत. काका पण आलेले आहेत यात्रेला, मावशी आलेले आहेत आणि अजून एक मावशी आतमध्ये आहेत, मगाशी ज्या पोळ्या करत होत्या त्या एक आहेत. हे सगळेजण यात्रेला आलेले आहेत. अजून कोण कोण येणार आहेत यात्रेला पाहुणे. तर आता आपण जाऊया यात्रेला. तर आता आम्ही ह्या छोट्या गाडीतनं निघालोय देवाला देवदर्शन घ्यायला.
आम्ही तिघीच आहे, त्यामुळे आम्ही या छोट्या गाडीतून जाणार आहे. सात आठ माणसं असली की मग मोठ्या गाडीतून जातो.
हे आमच्या मावशी आहेत. चला आता जाऊया देवाला मग.
आता मध्येच आम्हाला आमच्या या बहिणी यात्रेला निघालेल्या दिसल्या.
दे जोरात मला दे जोर मुद्दाम दे की.
त्या आधीच आमच्या अगोदरच निघालेल्या होत्या, आम्हाला माहीत नव्हतं, नाहीतर मोठी गाडी घेतली असती. तर त्यात एक जागा होती, त्यामुळे एकीला गाडीमध्येच घेतलं.
आम्हाला काही गाडीत जागा नव्हता
आता आम्हाला काय माहिती, तुम्ही आमच्या आधी आलाय
एक जण
आणि किती हाका मारल्या.
निघून.
कुणाचे गुडघे दुखतायत काय? एखादे एक जण बस बसू शकतंय.
हा, मग मी बसू का
हा बसा.
हा बस बस बस.
पाठीमागे?
हा, म्हणूनच म्हणलं, कारण म्हणलं फक्त एक पेशंट बसू शकतो आपल्याकडे.
अहो, या मावशी का आले तर
आणि तुम्ही आमच्या अगोदर आलाय न सांगता.
मी म्हणते रस्ता दिलाय की बाबा.
<laughs> हम्म.
आता हे बघा, या ठिकाणी असे नैवेद्य घेऊन चरीवरती नैवेद्य द्यायला आणि देवांना नैवेद्य द्यायला सगळ्याजणी निघालेल्या आहेत.
देवाला नैवेद्य घेऊन निघालेत मुली.
आमचा नैवेद्य देऊन झालेला आहे.
हो हे बघ.
ह्या बघा राहिलेल्या तिघीजणी पाठीमागून आल्या. गाडीमध्ये इतक्या सगळ्यांना जागा नव्हती. आता गाडी पार्क केली आणि त्या बहिणी पुढे निघून गेल्या. ह्यांच्या दोन मुली, ह्यांना त्या बहिणी सापडत नव्हत्या, मग त्यांना घेऊन आम्ही इकडे जिथं विस्तवावरून चालतात त्या ठिकाणी आम्ही गेलो. इथे विस्तवावरून चालण्याचा कार्यक्रम असतो. विस्तवावरून चालताना सगळे लोक पाहायला येतात. कोणाचं नवस असतं तर कोणी पहिल्यापासून चालत असतात, सुरुवातीपासून चालत आलेले असतात. तर हे जे फुलांच्या माळा घातलेल्या लेडीज आहेत, या विस्तवावरून चालणाऱ्या लेडीज आहेत. पलीकडच्या साईडना माणसे आहेत, ते तिकडून विस्तवावरून चालतात. तीन लाईन लेडीजच्या आणि तीन लाईन जेंट्सच्या या पद्धतीने विस्तवावरून चालण्याच्या लाईन्स असतात, चरी असतात. आता त्या ठिकाणी दुपारी दोन वाजल्यापासून मोठमोठे ओंडके जाळलेले असतात. यंदाच्या चरी थोड्याशा जास्त खोदल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे विस्तव आत्ता स्पष्ट दिसत नाही, पण जवळ बसलेल्यांना तो स्पष्ट दिसतो. आम्ही जरासे मागे उभे आहोत, आम्हाला पुढे बसायला जागा भेटलेली नाही आहे. हे जे फुलांच्या माळा घातलेले जेंट्स आहेत, हे विस्तवावरून चालणारे जेंट्स आहेत. जे विस्तवावरून चालणार असतात ते नदीमधून डायरेक्ट आंघोळ करून येतात ओल्या कपड्यानिशी, तसेच विस्तवावरून चालायला येतात. एक तासभर इथे बसतात आणि त्यानंतर हा विस्तवावरून चालण्याचा कार्यक्रम सुरू होतो.
बसून घ्या बाळा.
नोट केली पाहिजे. थांबू नका. या ठिकाणी प्रत्येकानं काळजी घ्यायची आहे. पेढे पेढे वाटणाऱ्यांनी नवस केलेला असतोय, नवस केलेला असतंय. तो पेढे वाटणारे जे आहेत त्यांनी पाठीमागं मंदिराच्या पाठीमागं कठड्यावरती पेढे वाटायचे. सदाशिव सांब सदाशिव सांब शिव सांब सदाशिव सांब सदाशिव सांब सदाशिव सांब शिव सांब सदाशिव. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळ भावारती ओवाळ तुझ कर्पूर गौरा गौरा अवतार संसार सारम भुजगेंद्रा कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र.
आता या ठिकाणी त्यांनी सांगितलं व्हिडिओ काढू नका चालताना, त्यामुळे आम्ही मोबाईल ठेवून दिला आणि व्यवस्थित कार्यक्रम पाहत राहिलो.
दर्शनाला आलो तर डायरेक्ट सरीच्या समोरच,
व्हिडिओ काढू नका असं याआधी ते कधीच म्हटले नव्हते.
त्याच्यामुळे व्यवस्थितच बघायला भेटणार.
एकदम व्यवस्थित.
सरपंचांचं घर नव्हतं, माजी सरपंच.
हम्म.
माझी सर.
सरपंच.
सरपंचीन हा मग तीच की सरपंच म्हणजे सरपंचीन काय नाही सरपंच काय.
हा.
तर या पद्धतीने आम्ही घरी पोहोचलो.
तर आता आम्ही आलेलो आहोत घरी. आता अंधार झालेला आहे खूप, आम्ही घरी आलेलो आहे. चला आता घरी जाऊया. काय काय चाललंय पोरांचं बघूया.
खाली.
हं, धर
मला आलं.
धर ग, तुला लावलं का तुला रे?
शिवाय.
लावलं का तुम्हाला? हाताला किती राहिले काय माहित, थोडंसंच राहिले.
आत्तू.
हो रे बाळा,
आजोबा, बाब, माझे बाबा कुठे?
तुझे बाबा पेढे वाटतायत, जे चालतायत ना विस्तवावर ना, त्यांना पेढे वाटतायत बाबा.
कुठं?
थोड्या वेळाने येतील. धर.
रुमालाने का नाही फुगलं, असं लाल लाल केलं रुमालाने.
हम्म, कोणा कोणाला लावायचे? लावलं लावा धरा तुम्हाला. थोडं थोडं काय लावलंय, लावले वाटतं.
मावशीना मावशीला म्हटलं ना लावा.
काय करताय हो?
येतील.
काय काय केलंय हो हे?
हे भजीसाठी.
होय, आणि ती काय एवढं सगळं लसूण?
हम्म. हे ना उद्या आमच्याकडे मटण असतं जत्राचं.
होय, बापरे, एवढा मोठा लसूण कांदा.
हम्म, त्याची तयारी. आमच्याकडे शंभर एक माणसं जेवायला येणार आहेत उद्या.
किती शंभर?
हो मग.
बापरे, काय खरं नाही.
आमच्याकडे काय आमचं कमी नसतं काय, जोरात असतं.
जोरात काम असतं काय?
आम्हीच जोरात म्हटल्यावर आमची नाही, आम्ही नाही.
काय करताय आणि?
उद्या मटणाची तयारी, अख्खा एक बोकड आम्ही ठरवलंय.
एक बोकड?
आमच्याकडं हा शंभर एक माणसं जेवायला येणार आहेत, त्यामुळं अख्ख्या बोकडाची तयारी तर लागतेच त्यासाठी.
होय का? किती मटण आणणार आहे काय सांगता का नाही?
मटण अख्खं बोकड ठरवलंय, पंधरा वीस किलो.
होय, किती किलोचं? पंधरा वीस किलोचं एक बोकड नसतं, बाराच किलोचं निघतं.
नाही नाही, असतं की आमच्याकडे असतंय.
होय,
आमच्याकडे यात्रा लय मोठी असते, त्यामुळे आम्हाला तेवढंच आणायला लागतंय.
मग जून बोकड आणताय वाटतं.
नाही नाही, अजून कुठलं चांगलं पाहुणं कधीतरी बोलवायचं म्हटल्यावर चांगलंच लागतंय. मग त्याचीच मसाल्याची तयारी चालू आहे.
होय बर. होय, म्हणून एवढा सगळा मसाला.
मग
होय, काय खरं नाही बाबा.
तुम्ही बघा खाऊन घ्यायचं.
चालतंय, बघूया तरी आता कशा बनवतात. मस्त झालं पाहिजे हा.
मग खाऊन तर बघा.
बर. या ठिकाणी आमचे पप्पा पण विस्तवावरून चालतात. ते चालून आले, सगळ्या जणांनी पप्पांना नमस्कार केला. आता जे शिल्लक राहिले होते त्यांचाच मी व्हिडिओ घेतलेला आहे. बाकी सगळ्यांनी नमस्कार करून झालेला आहे. उद्या काजू करी बनवणार आहे व्हेजवाल्यांसाठी. आई काजूचे असे तुकडे करत आहे. आता संध्याकाळ झाली, सर्वांची जेवणाची वेळ झाली. आता या ठिकाणी मी ताटं वाढायला घेते आहे. या ठिकाणी पत्रावळ्याच आम्ही काढलेले आहेत, कारण भांडी घासणाऱ्या ज्या मामी आहेत त्यांच्याकडे पण यात्रा असल्यामुळे त्या येणार नाही आहेत भांडी घासायला. मग फक्त पत्रावळ्या काढल्या आणि द्रोण. तर या दिवशी आम्ही याच्यावरती जेवणार आहोत. या पानांच्या पत्रावळ्या आहेत, एकदम इको फ्रेंडली अशा. आजकाल या लवकर मिळत नाहीत, पण आमच्या लहानपणी त्यावेळेस मात्र आम्ही याच्यावरच जेवायचो. कोणाच्या लग्नाचा असू दे किंवा बारशाचा कार्यक्रम असू दे, या पानांच्या पत्रावळ्यावरच आम्ही जेवायचो. तर आता आम्ही यात्रेमधून आलेलो आहोत. आमची जेवणं वगैरे झालेले आहेत. तर आम्ही जाणार आहोत झोपायला. झोपायचं? कुठे झोपायचं?
इथं.
ही आमची वरची रूम आहे. तर वरच्या रूममध्ये आम्ही असं जेन टाकून झोपतो. इथे पूर्वीच्या काळातले हौद वगैरे तुम्हाला दिसत असतील. कॉट पण आहे, पण कॉटवर आम्ही झोपत नाही, खाली जेन टाकून झोपतो. इथे छोटं ब्राऊनवालं आहे ना, ती श्रद्धा कधी कधी जेनवरून खाली जाते, गरंगळत जाते फरशीवर.
हां.
मग त्यासाठी खाली ते झोपायला घसरून खाली गेली झोपेत श्रद्धा की मग ते टाकलंय, हो की नाही?
हम्म.
चला मग झोपूयात आपण.
ओके.
ओके, आम्ही निघालोय झोपायला. झोपूया, चला, बाय बाय, गुड नाईट.
ओके.